हॅलो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई.
हां, ताई, आता आपण जर पाहिलं तर मागील 1.5 महिन्यामध्ये एक न्यूज छापून आली होती किंवा मग सोशल मीडियावरती एकच बातमी व्हायरल होत होती की लातूरमध्ये ज्या काही 5 आत्महत्या झाल्या होत्या, तर या आत्महत्या मराठा आरक्षणासाठी होत्या, म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळालं म्हणून या आत्महत्या झाल्या असं गृहीत धरून त्याची अफवा पसरवण्यात आली होती आणि आता त्याचा निकाल पण लागलेला आहे. त्याची माहिती पण पोलिसांच्या माध्यमातून स्पष्ट करण्यात आली की त्या आत्महत्या मराठा आरक्षणासाठी नव्हत्याच. मग कुठेतरी आपल्या मराठा समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला का? यावर काय वाटतंय तुम्हाला?
नक्कीच ताई. आणि ज्या काही आत्महत्या घडल्या आहे त्या मराठा समाजामुळे घडल्याच नाही, हे स्पष्ट माझं मत आहे.
हं. हो. हं, हं.
आणि राहिला विषय, मराठ्यांनी कोणावरही अन्याय न करता कायदेशीर आरक्षण हे मिळवलेलं आहे आणि कोणाला त्रास होणार नाही, कोणाच्या ताटातलं त्यांनी हिरावून घेतलं नाही.
हो. हं.
त्यामुळे ह्या ज्या आत्महत्या झाल्या आहे आणि तिथे विनाकारण मराठा समाजाला बदनाम करण्याचं कट कारस्थान हे कोणी केलं, कसं केलं, हे लवकरच समोर येणार आहे.
हं.
आणि पोलिसांनी आणि हस्ताक्षर तज्ज्ञ यांनी अहवाल दिला आहे.
हो. हं.
ज्या काही सुसाईड नोट जागेवर सापडले आहे.
हो.
आता सिंदगी येथील म्हणजे अहमदपूर तालुक्यातील बळीराम श्रीपती मुळे यांनी विष पिलेलं होतं, बरोबर?
हं. हां. हं. हां, बरोबर, बरोबर.
विष पिलं होतं का तर आरक्षण अभावामुळे, मराठ्यांना आरक्षण भेटतंय म्हणून या व्यक्तीने विष प्राशन केलं होतं. ते वाचले, उपचार झाल्यानंतर ते वाचले, परंतु त्यांच्या खिशामध्ये सुसाईड नोट सापडली.
हां. हं. हो. हं. हो.
मग ती सुसाईड नोट ही त्यांचा भाऊ म्हणजे चुलतच भाऊ त्यांचा, त्या भावाचं ते हस्ताक्षर आहे ताई.
हं. हो. हो, बरोबर.
आणि दुसरी घटना निलंगा तालुक्यातील दादगी येथील शिवाजी वाल्मिक मेळवे यांच्या घरातील शेगडीला त्यांनी हात लावून 13 सप्टेंबर रोजी त्यांचा मृत्यू झाला होता.
हं. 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 हो.
तिथे पण सुसाईड नोट सापडली होती.
हां.
तर त्यांचा मुलगा महादेव कोळी यांना प्रमाणपत्र समाजाचं मिळत नव्हतं म्हणून त्यांनी आत्महत्या करत आहे असं त्याच्यात उल्लेख केलेला होता.
हं. हो.
परंतु ताई ते अक्षर जर तपासलं, आता हे काय मराठा समाजाने केलेलं नाहीये, पोलीस अधीक्षकांनी त्याचा तपास केला आहे ताई.
हं. हो. हो, बरोबर.
तर पत्रकार, आता पत्रकारांना ही गोष्ट शोभत नाही. पत्रकार हे निपक्ष असावे आणि निस्वार्थ काम करणारे असावे.
हो. बरोबर.
ते अक्षर पत्रकार महादेव पिटले यांचं होतं.
हं.
हो.
यांचं ते अक्षर होतं आणि ते आढळून आलं आहे पोलीस तपासामध्ये, तेही स्पष्ट झालेलं आहे. आणि तिसरा व्यक्ती जो आहे तो चाकूर मधला, चाकूर तालुक्यातील हनुमंतवाडी तांडा येथील बळीराम राठोड हे घरात पाणी भरत असताना शॉक लागून 14 सप्टेंबर रोजी त्यांचा मृत्यू होतो आणि सुसाईड नोट सापडते तिथे.
राठोड. हो.
त्यात बंजारा समाजाला आरक्षण मिळत नसल्यामुळे ते आत्महत्या करत होते असं त्या मजकुरामध्ये लिहिलेलं होतं ताई. तर त्यांचे जवळचे नातेवाईक शिवाजी फतू जाधव याने नरेंद्र जक्कलवाड व तानाजी मधुकर जाधव यांच्याशी संगनमत करून, म्हणजे त्यांच्याच नातेवाईकांनी ती सुसाईड नोट लिहिलेली होती, हे पोलिसांच्या अहवालामध्ये स्पष्ट आढळून आलेलं आहे.
हो. हो.
आणि इथे मराठा समाजाचा कुठलाही संबंध नाही, मराठ्यांच्या आरक्षणाचाही कुठलाही संबंध नाही आणि विनाकारण मराठ्यांना बदनाम करण्याचं हे फार मोठं षडयंत्र आहे ताई. मी अजूनही सांगत आहे की मराठ्यांच्या मागे तुम्ही लागू नका, कारण मराठ्यांनी जे आरक्षण मिळवलं आहे ते कायदेशीर मिळवलेलं आहे आणि ते अधिकाराचं होतं, ते बसत होतं, तरीही विनाकारण आता ह्या ज्या आत्महत्यामध्ये जे सुसाईड नोट सापडले आहे ते जाणून बुजून कटकारस्थान केलेलं आहे ताई.
हो. हो. हो, बरोबर.
आणि त्याच्यामध्ये कोणीतरी मोठा हात आहे त्यांना सपोर्ट करणार, त्याशिवाय हे प्रकरण घडणार नाही ताई.
हो, बरोबर.
आणि हे उघड करावं आणि उघड केल्यानंतर जो कोणी दोषी आढळेल त्याला कडक शासन करावं किंवा मराठा समाजाच्या ताब्यात द्यावं त्या माणसाला.
हो, याच्यातून फक्त आपल्या मराठा समाजाला बदनाम करण्याचाच हेतू त्यांचा होता असं पण म्हणता येईल.
हो.
आणि ताई, आपण जर पाहिलं तर आता मराठा कुणबी हैदराबाद जे गॅजेट GR लागू करण्यात आलाय, तर याला हायकोर्टाकडून स्थगिती म्हणजे हायकोर्टाकडून लागू होऊ नये यासाठी इतर व्यक्तींनी त्यासाठी अर्ज केले होते किंवा मग त्यांनी हायकोर्टाकडे धाव घेतली होती. तर आता त्याचाही निकाल लागलेला आहे आणि यासाठी हायकोर्टाकडून स्थगिती देण्यास आलेली आहे, स्थगिती देण्यास नकार देण्यात आलाय. मग आता याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अहो, कायदा सुव्यवस्था गाढव आहे का? त्यांना कळत नाही का?
हो.
हे तिथं आपली अक्कल पाझळायला गेले. हे ओबीसीचे स्वयंघोषित नेते आहे आणि यांना पहिल्यापासून मराठा समाजाचा द्वेष आहे.
हो, बरोबर.
त्या द्वेषापोटी त्यांनी समाजाला आरक्षण भेटू नये म्हणून त्यांनी ती याचिका दाखल केली होती आणि हैदराबाद गॅजेटवरती स्थगिती आणायची, म्हणजे मराठ्यांना आरक्षण हे मिळू नाही, मराठ्यांच्या मुलांना प्रमाणपत्र भेटू नाही, त्यासाठी ह्या लोकांनी रचलेलं हे षडयंत्र होतं.
हो. हो.
परंतु हायकोर्टाने त्यांना त्यांची अवकात दाखवून दिली ताई वेळेवरती, आणि जे कायद्यात बसत आहे तेच आरक्षण मराठ्यांना मिळालेलं आहे.
बरोबर.
पुन्हा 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 तीच घटना घडत आहे. आजपर्यंत मराठा समाजाने कधीही कुठल्या जाती धर्माला विरोध केला नाही.
बरोबर.
उलट आपल्या घासातून घास दुसऱ्या जाती धर्माला भरवला आहे. कायम मोठेपणाची भूमिका ही मराठा समाजाने बजावली आहे.
हो.
तरीही आज मराठ्यांची लेकरं जर मरत असतील तर मराठ्यांनी संघर्ष करून ते आरक्षण मिळवलं.
हो. हं.
यांचे पोट दुखण्याचं काही कारण नाही ताई.
बरोबर. आपण ही लढाई तर जिंकलेलीच आहे आणि आपला मराठा समाज एवढा चांगला आहे की स्वतःचाच नाही तर दुसऱ्यांचा देखील नेहमीच विचार करत आलाय आणि इथून पुढे पण करणार. आता आपण जर पाहिलं तर आपली ही जी काही लढाई होती आरक्षणाची, म्हणजे स्वतःच्या समाजासाठी तर मराठे लढलेच आणि त्यामध्ये जिंकले पण. परंतु आता जे बळीराजावरती दुःख आलेलं आहे तर त्या बळीराजाचं दुःख दूर करण्यासाठी सुद्धा मराठे लढत आहेत. मग यावर तुम्ही काय?
अगदी अगदी प्रत्येक ठिकाणी मराठा हा प्रत्येक समाजाच्या मागे येऊन उभा राहत आहे.
हं.
मी मगाशीच बोलले की मराठा समाजाने कायम मोठ्या भावाची भूमिका ही बजावली आहे आणि आज त्या मोठ्या भावावरती कुठेतरी अन्याय होत आहे.
हो. हं.
सर्व जाती धर्म एकत्र येऊन समाजाला न्याय मिळवण्यासाठी त्यांनी संघर्ष केला.
हो.
आणि हे जे बाकीचे बांडगुळ आहे, जे जातीला विरोध करत आहे, जातीवादी आहे थोडक्यात हे लोक विरोध करत आहे आणि याचं फळ यांना एक दिवस निश्चित हे मिळणार आणि समाज त्यांना त्यांची लायकी ही दाखवून देणार.
हं. हो, बरोबर ताई. तर ताई धन्यवाद आपल्या YouTube चॅनलसाठी तुम्ही जी रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त केलं त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद.
धन्यवाद ताई. जय शिवराय.
जय शिवराय.